तुझ्या डिलिव्हरीपर्यंत तरी आलं पाहिजे थोडंफार.
दादाला पाठवते. नको पाठवू ते तिच्या घरच्यांना ते उलटे पलटे कमी.
पाठव.
आणि त्यांना माझं चॅनल जॉईन करा असं सांगत राहायचं मध्ये मध्ये. लाईक करत जा, सबस्क्राईब करा. लाईक करा, सबस्क्राईब करा. जे पण माझ्या चॅनलवर नवीन आहे त्यांनी जॉईन करा.
माझे व्हिडिओ बघता हो. हा. चालू झालाय का?
चालू आहे, अजून तर कोणी आलं नाही. मी जॉईन करते तुला. इथून मी कमेंट वाचून सांगायचं तुला तुला.
हा हा, तेच. हा, तुझ्या ह्याच्यात आहेच.
हम्म. मी लाईक वगैरे पाठवून राहिली आहे, तुला दिसते तुला?
हो, दिसते. हा. यांनी हॅलो म्हटलं आहे. हॅलो.
त्यांना सांग मी पहिल्यांदा लाईव्ह आले.
मी पहिल्यांदाच लाईव्ह आली.
हम्म.
अं, मी पहिल्यांदाच लाईव्ह आली.
मी आणि दीदी
अ, मला
सारखं सारखं. अजून कोणी आलं नाही, दोनच लोक.
आणि मला कसं इंग्लिश वगैरे येत नाही.
अजून कोणी नाही आलंय.
हा.
हे बघ, इथे आकडा दिसतो.
अच्छा, हो.
किती लोक आहेत?
एकच.
दोन. हा, एकच. हा. तुला लाईव्ह हळूहळू वाढते, चालू ठेव असंच चालू.
हा, ठेव. हा, राहू दे ते आता असं.
मी मेसेज आला, मेसेज आला.
हा, तुझा आला. यांनी हॅलो म्हटले.
आला मेसेज आला.
कसे तू? हा, तुझा आला. यांनी हॅलो म्हटले.
कसे आहात आलं?
हो. दुखत आहे का? असं लिहून आले.
काय?
हे काशे दुखत आहे का?
कसे आहात आहे? असं का आलं काशे दुखत आहे का? काय माहिती असं का आलं? माझ्या याच्यात कसे आहात असं काय माहिती असं डबल आवाज येतो.
कमी.
ओ पप्पा, हे मम्मीचं लाईव्ह शेअर करा बरं.
हम्म.
काय माहित तुमच्या स्टेटसवर लोक आले तर आले.
टाक ना मग स्टेटस.
पप्पांचे ओळखीचे मित्र मित्र आले ऑनलाईन तर लाईव्ह. लाईक करा, सबस्क्राईब करा म्हणा.
हॅलो. मला लाईक करा. माझे व्हिडिओ आवडतात ना तुम्हाला? हाय.
कोणी नाही आलं अजून, दिसत नाही, नाव दिसत नाही.
काय त्याच्यावर असते ना.
मी व्हॉट्सअपवर टाकले तुम्हाला. स्टेटस पाहिलं का? स्टेटस पाहतात ना तुमचे? कोणी आलं तर आलं. संत्री खाते. माझ्या डोळ्यात गेलं.
बोल आता येते.
हॅलो. हाय. कसे आहेत?
सबस्क्राईब करत चला, लाईक लाईक करत चला,
माझे व्हिडिओ बघायला आवडतात ना, मग मला सबस्क्राईब करा, लाईक करा. मी पहिल्यानेच आले बरं का लाईव्ह. झालं का जेवण?
कमेंट करा.
कमेंट करा मला.
कुठून पाहताय तुम्ही?
तुम्ही कुठून बघताय माझा व्हिडिओ? मला कमेंट करा बरं.
ते ह्याच्यावर
स्टेटसवर टाकलं.
जेवण झालं का?
ह्याच्यावर
ओपन करा ना. हे माझा मेसेज ओपन करा. ओपन केलं.
लोकांना कुठं दिसणार?
कल्याण. हम्म,
गोपाळ सावकार म्हणतात कल्याण.
हम्म.
मी पण कल्याणला राहते.
मी पण कल्याणलाच राहते.
आवाज बंद.
तुम्ही कुठे राहता? सावकार आहे ना?
मी पण राहते.
हं? कोळशेवाडीत. कोळशेवाडीमध्ये जनाबाई टावर. अच्छा अच्छा, जनाबाई टावरला का? हां, माहीत.
माझं चॅनल सबस्क्राईब करा.
हां, मला सबस्क्राईब करा हा.
धन्यवाद म्हणायचं.
धन्यवाद.
मी पहिल्यांदा आले.
मी पहिल्यांदाच लाईव्ह आली बरं का, आणि मला इंग्ल इंग्लिश अजिबात समजत नाही, हिंदी आणि मराठी. जनाबाई टावर. अच्छा, तुम्ही बघता का माझे व्हिडिओ? धन्यवाद हा.
लाईक आणि शेअर करा.
जनाबाई टावर. हो बघा.
वाच ना.
हा हाय.
बिंदास वाच.
हे जनाबाई टावरला. हो बघा. तुम्ही जेवले का? हो, आमचं पण जेवण झालं. तुम्ही जेवले का? हा, जेवलो आम्ही लवकर. काय जेवले? आम्ही आज खिचडी बनवली होती. खिचडी. तुम्ही काय खाल्लं? मी पहिल्यांदा लाईव्ह आली बरं का, काहीतरी चुकत असेल तर सॉरी हा.
एकदा बंद कर. सांगून दे आता चालली.
चला बाय, उद्या येईल लाईव्ह.